तर आज रामदेववाडी अपघात प्रकरणामध्ये न्यायालयात सुनावणी होती. या सुनावणीमध्ये काय निर्णय झालेला आहे?
आज रामदेववाडी अपघात प्रकरणामध्ये तिघं जे आरोपी आहेत त्यांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं होतं. पोलीस प्रशासनाने त्या सर्व तिघं आरोपींचा सात दिवसाची पोलीस कस्टडीची मागणी केलेली होती. त्या मागणीमध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा चौथा जो कोण व्यक्ती होता त्याचा आम्हाला शोध करायचा आहे आणि तो शोध जो आहे तो या आरोपींच्या माध्यमातून करायचा आहे. परंतु यामध्ये आरोपी प तिघं आरोपींच्या पक्षातर्फे न्यायालयामध्ये त्याला पोलीस कस्टडीला विरोध करण्यात आला आणि विरोधामध्ये न्यायालयाला हे पटवून देण्यात आलं की बुवा या तिघं जे आरोपी आहेत हे मागच्या तीन दिवसापासून पोलीस कस्टडीमध्ये होते आणि याच कारणासाठी यापूर्वीसुद्धा पोलीस कस्टडी मागणी केलेली होती. त्यानंतर आता पुढे या गुन्ह्याच्या कामी या आरोपींची पोलीस कस्टडीची आवश्यकता नाही. ते सर्व ऐकून आज रोजी न्यायालयाने तिघं आरोपींना न्यायालयीन कोठडीमध्ये ठेवण्याचा आदेश केलेला आहे.
अ, किती दिवसांची ही न्यायालयीन कोठडी आहे? आरोपींच्या वतीने आपण अ, काम पाहत आहे, जामिनासाठी अर्ज करणार आहे.
यामध्ये जी न्यायालयीन कोठडी असते ती चौदा दिवसाची द्यावी लागते. राहिला प्रश्न आरोपींच्या जामिनाचा, तर आरोपींचा जामिनाचा अर्ज हा उद्या दाखल करण्यात येईल.
काय युक्तिवाद केला होता आपण की आरोपींना या ठिकाणी पुन्हा एकदा अ, पोलीस कोठडी मिळू नये असं?
याच्यामध्ये मुळात असं होतं की मागच्या तीन दिवसांपासून सर तिघं आरोपी जे होते ते पोलिसांच्या ताब्यात होते. यामध्ये रिकव्हरीचा कुठला विषय नाही आहे, कारण पोलीस कस्टडी ही कुठल्या आरोपींकडून काही रिकव्हरी करायची असेल तर गरजेची राहते, परंतु या गुन्ह्याच्या कामी कुठली रिकव्हरी आरोपींच्याकडून करायची आहे असा विषय नव्हता. नंतर त्यांनी गांजाच्या बाबतीत जो काही उल्लेख केलेला होता तर मुळात गांजा जो होता हा जप्त केलेला आहे. दुसरं की तो गांजा आहे किंवा इतर काही पदार्थ आहे हे सुद्धा अजूनपर्यंत पोलिसांनी ते सिद्ध केलेलं नाही. त्याच्यामुळे पोलीस कस्टडीची जी मागणी होती ती फेटाळण्यासाठी आम्ही युक्तिवाद केलेला होता.
यामध्ये चौथा एक आरोपी असल्याचं अ, सांगण्यात येत आहे की नक्की काय फॅक्ट आहे असं काही आलंय सांगितलं?
चौथ्या आरोपीचं जरी पोलीस प्रशासनाने म्हटलेलं होतं तरी यामध्ये आरोपी क्रमांक एक यांच्या वतीने जेव्हा युक्तिवाद करण्यात आलेला होता आणि आरोपी क्रमांक एकचा मुंबईला आझादनगर पोलीस स्टेशनला जो जबाब झालेला होता त्यामध्ये त्याने चौथा व्यक्ती जो होता त्याचं नाव ऑलरेडी पोलिसांना जबाबामध्ये जबाब देताना सांगितलेलं होतं. त्याच्यामुळे ती बाब जी आहे ती आम्ही न्यायालयाच्या समोर आणून दिली.
Thank you. Balasingh Chavan फिर्यादी. गेल्या सतरा मेला जी सतरा तारखेला जी घट सात तारीख सात मेला जी घटना झालेली होती, म्हणजे माझी बहीण वच्छिला सरदार चव्हाण आणि माझे भाचीचे मयत झालेले असून या घटनेला फार लांबवलं.
सात
लांबवल्यानंतर मी काल आज आजच वाढीव जबाब दिला. त्या वाढीव जबाबाला काही आजपर्यंत काही निष्पन्न झालेलं नाही आहे कोर्टात. आणि आम्हाला जी काही एन डी पी एसची जी गुन्हे दाखल वगैरे काही केलेले असतील त्याच्यावर बी काही आम्हाला काही अजूनपर्यंत शंका आलेली नाही आहे. याच्यावरती पोलीस प्रशासन याच्यात मला वाटतं कुठेतरी कमी पडलेले आहेत.
शंका
याच्यावर काही निर्णय लागलेला नाही आहे. एन डी पी एसचा जो गुन्हा दाखल केलेला असून गांजा अंमली पदार्थ जो काही सापडलेला आहे त्याच्यात या गुन्ह्याबद्दल तर काही आम्हाला अजून अजूनपर्यंत काही अनुभव मिळाला नाही.
पण ते आज न्यायालयीन कोठडी या सगळ्या आरोपींना मिळालेली आहे, त्याच्या संदर्भात तुमचं काय भूमिका आहे? काय
आम्हाला तर असं वाटत होती की जी काही कारवाई चालू आहे ती कठोर कारवाई व्हायला पाहिजे. पोलिसांना आम्ही बोललो होतो की साहेब आम्हाला फक्त आज न्यायच पाहिजे, न्यायाबद्दल आम्हाला दुसरं काही नाही. पण आम्हाला का आता आता कुठेतरी वाटतोय की आम्हाला न्याय मिळालेला नाही.
चौथा चौथा
जे काही अंमली पदार्थ आपण चेकअपला पाठवलेले ते पण त्यांचा रिपोर्ट आलेले नाही आहे. म्हणजे मला असं कुठेतरी वाटतोय की हा कायदा कायदा पैशावाल्यांसाठीच आहे, गरिबांसाठी हा कायदा निष्पन्न झालेला नाही आहे. आज हे जे आरोपी आहेत त्याच्यात चौथा आरोपी पण होता, पण चौथा आरोपी काही त्यांनी डिक्लेअर केलेले नाही आजपर्यंत. आणि तिसऱ्या आरोपींना आज ही सुटका अशी मिळते कोर्टाकडून.
पोलिसांच्या भूमिकेवर संशय आहे का मग?
हो, शंभर टक्के शंभर टक्के पोलीस कुठेतरी कमी पडलेले आज मला स्पष्टपणे दिसतंय.
शंभर टक्के.
पॉईंट आउट करताय?
बरोबर साहेब.
मुलीचे वडील इथं आहेत. मुलीच्या वडिलांनी त्यांना गाडीतनं बाहेर काढलेलं आहे आणि जेव्हा माहिती मिळाली की ॲक्सिडेंट झालेला आहे, गावातले नागरिक पळत गेले आणि ह्या ज्येष्ठ तीन चार लोकांनी त्यांना बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर त्यांना बसवलं आणि त्यानंतर गावातले जे काही इतर लोक आले त्यानंतर काही वादावादी झाली. त्यांनी जातीवाचक काहीतरी शब्द तिसऱ्या व्यक्तीने सांगितलं, बाहेरचं कोण व्यक्ती होतं त्याने, त्यामुळे नंतर ते गोंधळ झाला. मात्र ह्या लोकांनी त्यांना तिथं पकडलं, त्यांना ड्रायव्हिंग सीटवरून खाली काढलेलं आहे. म्हणजे दोघांपैकी एक ड्रायव्हर होता, एक तर अर्णव कौल असेल किंवा पवार असेल, दोघांपैकी एक ड्रायव्हर आहे. हे स्वतः मुलीचे वडील यांनी त्यांना बाहेर काढलेलं आहे. मग तिसरा चौथा व्यक्ती कोण आहे? ड्रायव्हर तोच आहे ना, दोघांपैकी एक असला पाहिजे हे. आणि यांनी C C T V K footage आम्हाला दाखवले तपास अधिकाऱ्यांनी. आम्ही जेव्हा त्यांना भेटायला गेलो की हा अर्णव कौल हा ड्रायव्हर तिथं दिसतोय, त्याच्या हातावरचे धागे त्यांना दिसत आहेत आणि एवढं जर C C T V footage त्यांच्याकडे असून ते म्हणत असतील की ड्रायव्हर दुसरा होता, याचा अर्थ कुठंतरी त्यांचा तपास भरकटलेला आहे आणि कुठंतरी हे लोक मॅनेज झालेले आहेत.
तुमचं नाव काय?
आत्माराम जाधव, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय बंजारा टायगर्स.
त्या दिवशी नेमकं काय झालं होतं? तुम्ही काय बघितलं होतं?
नाही, आम्ही तिथं नव्हतो, हे लोक तिथं होते.
मग त्यांचीच गोष्ट.
काय हां काय बघितलं ते सांगा.
आम्ही गेल्यानंतर तिथं चौघे ते अपघात झालेले ते पडलेले होते आणि ते दोन व्यक्ती होते ते गाडीतून आम्ही बाहेर काढलं त्यांना.
दोन जण.
बाहेर काढ काढून त्यांना बसवलं. आणखी त्यांना विचारलं की बुवा कोण, नाव सांगितलं त्यांना. एक अभिषेक कौलचा मुलगा आहे म्हणे आणि एक संजय पवारचा मुलगा आहे, असं त्यांना दोघांना सिद्ध सांगितलं नाव.
मला सूचना आलेल्या आहेत की जर याच्यात न्याय मिळत नसेल तर समाजात तीव्र आंदोलनाची तयारी झालेली आहे आणि जर खरोखर या पद्धतीने होत असेल तर निश्चित बंजारा समाज पूर्ण, आमची बंजारा टायगर संघटना, जेवढेही संघटना असतील तेवढे सगळे रस्त्यावर उतरणार आहेत याच्या पुढे.
मागणी काय?